कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
अशा पद्धतीचा युक्तिवाद देखील म्हणजे गेल्या सुनावणीवेळी केला, आता देखील तसाच युक्तिवाद केलेला आहे.
indrajeet sawant यांना कोल्हापुरातलेच नाही तर महाराष्ट्रातले सगळेजण ओळखतात. इथे अत्यंत संयमित पद्धतीने इतिहास सांगण्याचं काम करतात. इतिहास अभ्यासक खऱ्या अर्थाने कसे असतात हे indrajeet sawant यांनी सातत्यपूर्ण त्यांच्या कामातून दाखवून दिलेलं आहे. आणि त्यामुळे त्यांनी मुद्दामून तो व्हिडिओ किंवा ऑडिओ काय असेल, ऑडिओ क्लिप ही व्हायरल करणं हे शक्य नाही. ते व्यथित झालेले होते की ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना, छत्रपती संभाजी महाराजांना काही बोललं जाते, त्यांच्या आईबद्दल म्हणजे जिजाऊंबद्दल, त्यांच्या चारित्र्याबद्दल शंका घेणारे लोक सुद्धा धडधडीतपणे ते बोलतात आणि त्यांना काहीच होत नाही. यामुळे ते व्यथित झाले आणि त्यांनी ती ऑडिओ क्लिप सकाळी व्हायरल केलेली आहे. कारण की इतका वेळ ते झोपू शकले नाही. ते सातत्याने विचार करत राहिले की आपण आता हे काय करायचं, कुठे जायचं. आणि त्यांनी ती ऑडिओ क्लिप जर व्हायरल केली असेल तर आज सोशल मीडिया हे एक लोकांचं सुद्धा माध्यम आहे, लोकांचं एक न्यायालय आहे. इथे माहिती झालं पाहिजे. जे चेहरे वाईट आहेत, जे चेहरे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गैरवापर करतायत त्यांचे चेहरे समोर आले पाहिजे. असं जर त्यांना वाटलं असेल तर त्याच्यामध्ये कोणतेही गुन्हेगारी कृत्य नाही. अशा प्रकारे व्हायरल केल्यामुळे त्यांनी गुन्हा केला असं मुळीच होत नाही. त्यांनी आरोपींच्या वकिलांनी हे सांगण्याचा प्रयत्न केला की ऑफेन्स यांच्यावर रजिस्टर व्हायला पाहिजे होता, पण जर मुळात ते बोललेच नसते तर यांचं व्यथित होणं राहिलं नसतं, त्यांनी ऑडिओ क्लिप व्हायरल करण्याचा काही प्रश्न राहिला नसता. त्याच्यामुळे आपण काही बोलायचं आणि मग दुसऱ्यावर जबाबदारी टाकायची की तुम्ही असं करायचं नाही, हे अत्यंत चुकीची भूमिका ही आहे असं मला वाटतं.
सर, 25.